हे बाळ गंगाधर टिळक यांचं नाव आहे पूर्ण, बाळ गंगाधर टिळक. मग आता यांची एक मी गोष्ट सांगते तुम्हाला. हे जेव्हा लहान, तुमच्यासारखे लहान होते तेव्हा ते शाळेत जात होते. मग शाळेत जात असताना आता तुम्ही कशा शाळेमध्ये टिफिन आणता, खाऊ आणता, अभ्यास करता करता की नाही सर्व? मग तसं यांचे मित्रांनी हे पण डबा आणायचे. मग एक दिवस काय झालं, डब्याची सुट्टी झाली. काय झाली? हा. मग सर्व मुलं डबा खायला गेले आणि शिक्षक मग वर ऑफिसमध्ये गेले. जातात ना तुमच्या मॅडम? हा, तशा. मग जेव्हा डब्याची सुट्टी संपल्यावरती शिक्षक त्यांचे वर्गामध्ये आले तर वर्गामध्ये काय दिसली त्यांना? घाणच घाण दिसली. काय दिसली? कशाची घाण होती ती? शेंगा आहेत ना, तुम्ही शेंगा खातात ना, दाणे काढून शेंगा खातात, तर त्या शेंगांची टरफलं टाकलेली होती. काय टाकलेली होती? आता आपण शेंग खाली तर टरफल कुठे टाकतो? डस्टबिन मध्ये टाकतो की नाही? मग त्या मुलांनी काय केलं होतं, शेंगा खाल्ल्या, त्यातले दाणे खाल्ले आणि टरफल पूर्ण वर्गामध्ये टाकले असे. मग शिक्षक जेव्हा वर्गात आले तर वर्गात काय दिसलं? सर्व कचरा कचरा दिसलं. स्वच्छ होता का वर्ग मग? नाही. मग शिक्षकांनी विचारलं की सर्व घाण कोणी केलेली आहे? मग वर्गातले सर्व मुलं उभे केले, कोणी केली ही घाण? मग तू केली का, तू केली का, असं सरांनी विचारलं. कोणीही एक शब्द पण बोलत नव्हतं, कोणी एक शब्द पण बोललं नाही की कोणी केली हे कोणीच सांगितलं नाही. मग सरांना खूप राग आला. मग राग आला, ते बोलले तुम्ही पटकन सांगा मला ही घाण कोणी केली, नाहीतर मी अख्ख्या वर्गाला, पूर्ण वर्गाला तुम्हाला शिक्षा करेल. मग जेव्हा मग सरांनी सर्व लाईनमध्ये मुलं उभे केले आणि छडी घेतली हातामध्ये, छडी घेतली आणि सांगितलं की हात पुढे करा. त्या हातावर सरांनी काय मारल्या? छड्या मारल्या अशा. मग काय झालं की जेव्हा प्रत्येक मुलाला सरांनी शिक्षा केली, मग प्रत्येकाला छडी मारली आणि जेव्हा लोकमान्य टिळकांचा त्या बाळाचा नंबर आला तेव्हा ते काय बोलले, सर मी हात पुढे करणार नाही. का म्हणून मी हात पुढे करू? कारण मी या शेंगा खाल्लेल्या नाही, हे कचरं मी टाकलेलं नाही, मग मी शिक्षा का सहन करू? मी हात पुढे करणार नाही. मग सरांना खूप राग आला. सर बोलले चल हात पुढे कर, मला तुला शिक्षा करायची आहे. ते बोलले मी शिक्षा घेणार नाही, मी कचरा केलेला नाही. असे ते निर्भीड. डोक्यावर भरदार मिशा ओठावर, ऐट दारू करणे खात्यावर, असे आमुचे आजोबा सिंहासारखे गरजायचे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे
आणि तो मी
मिळवणारच, आणि तो मी मिळवणारच. भारत माता की, माता की, माता की.